नमस्कार मित्रांनो, आता आम्ही भोरवरून आलतो कांबरेश्वराचं मंदिर बघण्यासाठी. तर आम्ही बऱ्याच रील्समध्ये बघितलं होतं की हे जे मागं दिसतं आपलं कांबरेश्वराचं मंदिर, ते ओपन झालेलं आहे, म्हणजे पूर्ण पाण्यापासून वरती आलेलं आहे. आणि ह्या मंदिराची वैशिष्ट्यता अशी म्हणजे हे जे मंदिर आहे कांबरेश्वराचं, हे नऊ ते दहा महिने पाण्यात असतं आणि एक तीन ते चार महिने फक्त वरती, दोन ते तीन जे काय असेल पिरियड कालावधी, त्या कालावधीतच फक्त ते मंदिर आपल्याला दिसतं. आणि या मंदिराची वैशिष्ट्यता अशी म्हणजे हे पूर्ण पांडवकालीन मंदिर आहे आणि या मंदिराच्या आजूबाजूला शिळा, सतीची शिळा म्हणा नाहीतर युद्धाच्या खानाखुणा ह्या भरपूर प्रमाणात आढळतात. यासाठी आम्ही हे मंदिर एक्सप्लोर करायला आलेलो होतो आणि आता आल्यानंतर आम्हाला अशी रियालिटी कळली की जे रील्स होते ते मागच्या वर्षीच्या रील्स अपलोड केल्या जात आहेत. आणि हे मंदिर आत्ता जस्ट आज तारीख आहे सात चार दोन हजार चोवीस, हे मंदिर आत्तासुद्धा पाण्याखाली आहे.